पत्रकार बंधूंनो, गेल्या दोन कॉन्फरन्सच्या निमित्तानं जे काही कानावर पडलं, थोड्याशा वेदना झाल्या की शैक्षणिक दर्जा ढासाळला किंवा यापूर्वी कॉलेजला आदर्श कॉलेज पुरस्कार मिळाला आणि आत्ता मात्र तसं काही नाही, तर हे धंदात खोटं आहे. कॉलेजला पुरस्कार मिळाला, 500 कॉलेजेस आहेत विद्यापीठामध्ये आणि जसे जसे अर्ज येतील तसे तसे दिले जातात. एकदा शिक्कामोर्तब झाला म्हणजे तो कायमचाच असतो. त्यापेक्षाही महत्त्वाचा म्हणजे 2 वर्षापूर्वी याच काळामध्ये स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब यांना जीवन साधना गौरव पुरस्कारानं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं सन्मानित केलं. यामध्ये केवळ कॉलेजचंच नाही तर MBA college, polytechnic college, इतर युनिट जे आहेत त्यांचा देखील गौरव झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी उल्लेख केला पाहिजे, नुकतंच शुभम दातखिळे हा मराठी विषयात जो पदवीधर झालेला मुलगा आहे त्याला शंकर दयाळ शर्मा राष्ट्रपती सुवर्णपदक पुणे विद्यापीठाचं प्राप्त झालं. आणि 3 वर्षापूर्वी ज्योतिराक्षे आता ज्या PSI आहेत त्यांना देखील अर्थशास्त्राचं शंकरदयाळ शर्मा पुरस्कार मिळाला. बाकीच्या गोष्टींपेक्षा आपण काही पालकांनी मागणी केल्यानुसार 12वी विज्ञान वर्गाला मोफत व्हेकेशन बॅच सुरू केल्या. पूर्वी 1000 रुपये घेतले जात होते, परंतु आपण साहेबांनी सांगितलं की विद्यार्थी पालक संघ स्थापन करा आणि महेश नवले वगैरे मंडळ त्यात होती की सर आपण जर मोफत दिलं तर काय होईल, तर त्या अडचणी सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं आपण याच्यावर मार्ग काढू. पण मुलांना 360 मुलं आपल्या 11वीतून 12वीत जातात, त्यांना मोफत व्हेकेशन बॅचमध्ये शिकवलं जातं की जे कुठेही इतर ठिकाणी 10,000च्या खाली एक विषय देखील शिकवला जात नाही. याबरोबरच गुणवंत विद्यार्थ्यांचा नेहमी सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. आणि यावर्षी देखील 1 जूनला 10वी आणि 12वीत पहिले, दुसरे, तिसरे आलेल्या विद्यार्थ्यांचा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माननीय कुलगुरू संजीव सोनवणे सर यांच्या शुभ हस्ते यांचा सत्कार ठेवलेला आहे. अभिमानानं सांगावंसं वाटतं की आपण आजही 10 रुपयातच ॲडमिशन देतो. शिष्यवृत्ती आल्यानंतर मुलांची फी वगैरे त्याच्यातून होते. वर्ष वर्ष शिष्यवृत्ती येत नाही तरी मुलांना कुठेही अडवलं जात नाही. गरीब आणि गरजू विद्यार्थ्याच्या संबंधी कुणीही शिफारस केली तरी निश्चितच सहकार्य केलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षाचा जो आपला 12वीचा निकाल आहे त्यामध्ये कृष्णमाया यादव नावाची मुलगी तालुक्यात कला शाखेत पहिली आलेली आहे आणि 12वीचा निकाल देखील अतिशय उत्कृष्ट असा लागलेला आहे. वरिष्ठ महाविद्यालयाची आज परीक्षा चालू आहे, परंतु आता first term, second term, sir first टर्मचे माझ्याकडे निकाल आहेत, अतिशय चांगले आपले निकाल आहेत.
कदाचित ह्या गैरसमजातून प्रवेशावर परिणाम होऊ नये हीच माझी माफक अपेक्षा आहे. BBA आणि BCA या वर्षापासून आपल्याला AICTची, यापूर्वी विद्यापीठाची परवानगी होती, आता या वर्षापासून AICTची देखील आपल्याला मान्यता मिळालेली आहे. शैक्षणिक वर्ष नवीन शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी आपल्याकडे सुरू झाली आणि अतिशय यशस्वीपणे आपण ती यावर्षी राबवलेली आहे. आता जो उल्लेख झाला सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं, तर या सुवर्ण महोत्सवी वर्षामधला सगळ्यात शैक्षणिक क्षेत्रातलं सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे कुलगुरू. या शैक्षणिक वर्षात 7 कुलगुरू आपल्या महाविद्यालयात आले आणि वेगवेगळ्या कारणांच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये पुणे विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू सुरेश गोसावी सर, नांदेडचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर, त्याच्या अगोदर नांदेडला कुलगुरू असणारे Pandit Vidyasagar sir, Avinash Awalgaonkar sir, Dnyandev Mhaske sir, Parag Kalkar sir आणि आता 1 तारखेला संजीव सोनवणे सर येत आहेत आणि ते विद्यार्थ्यांचं कौतुक करणार आहेत. मागच्या वर्षी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं जेव्हा प्रमुख पाहुणे म्हणून आपले पालकमंत्री या ठिकाणी आलेले होते तेव्हा त्यांनी आपल्याला आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र तातडीनं मंजूर करून दिलं आणि त्यानुसार आपल्याकडे आता 3 बॅच चालू आहेत. जो परवा उल्लेख झाला की संगमनेरला सुविधा आहे, आपल्याकडे सुविधा नाही, तर तसं नाही आहे. अकाउंटंट ॲसिस्टंट, वेब डिझायनिंग आणि डोमेस्टिक IT हे 3 कोर्स सध्या आपल्याकडे चालू आहेत आणि या सर्वांना 100% रोजगाराची संधी निर्माण होईल आणि त्या दृष्टीनं आपला प्रयत्न चालू आहे. वेगवेगळे सर्टिफिकेट कोर्स अभ्यासक्रमाव्यतिरिक्तचे देखील कॉलेजमध्ये चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्तीच्या बाबतीत आपण कुठेही कमी पडलो नाही आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, महाविद्यालयामध्ये गेल्या 7-7.5 वर्षात कोणत्याही प्रकारचं आंदोलन देखील झालं नाही, विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. शासन आणि विद्यापीठ यांनी सुचवलेल्या फीपेक्षा एकही रुपया आपण जास्त घेत नाही, ही एक त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक प्राध्यापकांचे राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवरचे शोधनिबंध प्रसिद्ध झालेत, अनेकांचे पेटंट आलेत. त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं कोणत्याही कॉलेजला सलग 3 वर्ष होस्टशिप दिली नाही, ती आपल्या कॉलेजला मिळाली. ITIमध्ये देखील 2 वर्ष कोर्स चालू आहे, ITI CCTV कोर्सचा पॉलिटेक्निकमध्ये चालू आहे. शबरी महामंडळातर्फे डिजिटल मार्केटिंगचा कोर्स चालू आहे. म्हणजे एकूणच अगस्ती एज्युकेशन सोसायटी आणि त्यातली मदर इन्स्टिट्यूट असणारी अगस्ती कला वाणिज्य आणि दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयामध्ये निकालाची परंपरा उत्कृष्टच आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचे गैरसमज होऊ नये ही मी अपेक्षा व्यक्त करतो. या वसतिगृहामध्ये आपण 250 ते 300 मुलांना मोफत निवास आणि भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यामध्ये देखील अतिशय काटकसर आपण करतो. मुलांकडून 1-1 किलो गहू आणि तांदूळ घेतो. प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्यांच्या पद्धतीनं योगदान देतात आणि मुलं देखील त्यांच्या श्रमाच्या रूपानं हातभार लावतात. निवडणं टिपणं सगळं ते काय करतात. बाहेर गेलं तर नाश्ता आणि जेवण म्हटलं तर 2000च्या खाली कुठं मिळत नाही. आपल्याकडे हा खर्च 1000 रुपयापर्यंत ह्या काटकसरीमुळे आलेला आहे, कारण आपल्याला गॅस घ्यावाच लागतो, आपल्याला काही किराणा कमी पडेल तो घ्यावा लागतो आणि भाजीपाला घ्यावा लागतो, लेबरचं पेमेंट, या व्यतिरिक्तचा खर्च सगळा आपला या निमित्तानं चालू आहे. याबरोबरच पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये field teaching, computing and principal field technology, networking and यासारखे कोर्स देखील चालू आहेत. म्हणजे पॉलिटेक्निक, MBA college असेल, ITI असेल, हे सर्वांच्या माध्यमातून अतिशय दर्जेदार शिक्षण दिलं जातं आणि त्यामुळेच आपल्या NSS युनिटला पुरस्कार मिळाला. देश किंवा राज्य पातळीवर आपले विद्यार्थी गेलेले आहेत, 18 विद्यार्थी गेलेले आहेत. स्पर्धा परीक्षा जे केंद्र आहे त्याच्यातून वेगवेगळ्या ठिकाणी आपली मुलं सिलेक्ट झालेली आहेत, त्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे आणि यामुळेच मुलं, प्राध्यापक आम्ही सगळे आनंदी आहोत. त्यामुळे कुठलाही गैरसमज होऊ नये अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. 12वीचा निकाल तुम्हाला पाठवलेलाच होता, तुम्ही बहुतेकांनी बातम्या देखील दिलेल्या आहेत. 70च्या पुढे कला शाखेचा निकाल यापूर्वी जात नव्हता. या वर्षापासून आपण ग्रंथालयाची सोय त्या हॉस्टेलमध्ये केल्यामुळं तिथंच ती मुलं मुली अभ्यास करतायत आणि 70हून 78% आपला तो निकाल गेला आणि कृष्णमाया यादव नावाची आपली मुलगी तालुक्यात पहिली आलेली आहे. वाणिज्यचा निकाल 92.94 आहे, तर विज्ञान विभागाचा 97.75 आहे. तसाच शेंडी कॉलेज, चास कॉलेज आणि धामणगाव पाटचा देखील निकाल अतिशय उत्कृष्ट असा आहे. याबरोबरच हायस्कूलचे जे निकाल आहेत त्या संदर्भात जर पाहिलं तर एखाद दुसरा मुलगा परीक्षेला न बसल्यामुळेच तो निकाल 1% 2% कमी झालेला आहे, नाहीतर बहुतेक निकाल हे 100% आहेत आणि तीही अगस्ती कॉलेजची निकालाची यशस्वी परंपरा अशा तुम्हीच बातम्या छापलेल्या आहेत. ते निकालाची यादी देखील माझ्याकडे आहे, सर्व मी ते वाचून तुमचा वेळ अधिकचा वेळ घेत नाही. आणि त्यानंतरचं मी जे अगोदर म्हटलो, अगस्ती कॉलेजमधल्या विविध कला, वाणिज्य, विज्ञान आणि ITचे जे काही निकाल आहेत ते देखील फर्स्ट टर्मच्या, आता सेकंड टर्मच्या परीक्षा अजून चालू आहे, 26पर्यंत त्या परीक्षा आहेत आणि 26पासून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा सुरू होतील, ते 4-5 तारखेपर्यंत चालतील. तर ते देखील निकाल अतिशय चांगले आहेत, कुणीही त्याला नाव ठेवणार नाही अशी ती संपूर्ण निकालाची यादी आहे. म्हणून अकोला तालुका एज्युकेशन सोसायटी सर्वांची आहे, ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, तिची बदनामी होऊ नये हे आम्ही इथं नोकरी करणाऱ्या निष्ठेनं, म्हणजे सकाळी 7:30पासून सगळे माझे सहकारी प्राध्यापक असतील, कर्मचारी असतील, कोणालाही अडवत नाहीत, कोणत्याही प्रकारे फी नाही, पैसे द्यायला नाहीत म्हणून ते थांबवत नाही. कोणी सूचना केली की अमक्याची गैरसोय आहे, हॉस्टेलला सोय होईल का, ST बंद आहे, आम्ही परीक्षेच्या काळात मुलांना मुलींना हॉस्टेलमध्ये स्वतंत्र थोडं अडचण होते तरी राहायची सोय करतो, जेवायची सोय करतो आणि हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आले असतील. तर त्यामुळे एवढीच माफक परत अपेक्षा व्यक्त करतो की ॲडमिशनवर याचा परिणाम बाकीच्या गोष्टींचा होऊ नये. कॉलेज आणि सर्व शाखा आपल्या गुणवत्तेच्या दृष्टीनं सुस्थितीत आहेत, त्याच्यामध्ये आणखी विस्तार होण्याच्या दृष्टीनं, चांगल्या गुणात्मक वाढ होण्याच्या दृष्टीनं तुम्ही ज्या काही शिफारशी कराल त्या निश्चित स्वीकारल्या जातील, त्यांचा पाठपुरावा केला जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.